माँसाहेब बेगंबी यांच्या उरसाची सुरुवात 11 तारखेपासून सुरुवात होणार आहे आणि संदल ठीक 6:30 वाजता दर्ग्यातून निघून रात्रभर गावातून मिरवणूक असते संदलची. त्यानंतर जहागीरदार या परिवारातर्फे आणि जे मानकरी आहेत त्यांच्यातर्फे संदल हा पहाटे 5ला दर्ग्यात येऊन चढवला जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी महाप्रसाद म्हणून खिचडी वाटप, त्याचबरोबर गोडचा कार्यक्रम असतो. त्यानंतर तिसऱ्या दिवशी आपल्या पैलवान कुस्त्या ह्या होतात या बेगंबीच्या मैदानात. अशा रीते शांतिमय व एकात्मताने सर्व नियोजन हिंदू मुस्लिम या मोठ्या समाज मोठ्या प्रमाणात सहभागी असतो आणि ऐक्याचं प्रतीक म्हणून पंचक्रोशीत हा बेगंबी उरूस मानला जातो. आणि या ठिकाणी समाप्ता या कुस्तीवर होते आणि भेदी गाणे, त्याचबरोबर कवाल्याचाही कार्यक्रम असतो. या ठिकाणी सर्वच हिंदू मुस्लिम पुणे, सोलापूर या ठिकाणाहून भाविक येतात, दर्शन घेतात, महाप्रसाद घेतात आणि शांततेत, एकदम शांततेत हा कार्यक्रम पार पडतो.